विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अंकांची अदलाबदल करून संख्या बनवणार आहोत. चार अंकी संख्या बनवण्यासाठी मी तुमच्याकडे अंकांचे कार्ड दिलेले आहेत. मी संख्या सांगते, तुम्ही ऐका. जो गट पटकन संख्या तयार करेल तो गट विजयी होईल. तुम्ही आहात ना तयार? घ्या पहिली संख्या 7564. 7564. छान. पहा, मुलींचा गट विजयी झालेला आहे. त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. पुन्हा जागेवर जा. पुन्हा एकदा एक संख्या सांगते. मुले आहात ना तयार? मुलांनी नाराज व्हायचं काहीच कारण नाहीये. होईल, तुमचा पण गट विजयी होईल. हा, नाराज होऊ नका, तुम्हाला पण येते. दुसरी संख्या ऐका, 5647. बरोबर, करा पटकन. 5647. मुलीच अगोदर आलेल्या आहेत आणि पुन्हा मुली विजयी झालेल्या आहेत. मुलींनी संख्या बनवलेली आहे 5647. Very good. जागेवर जा. Go to your place. पुढची संख्या आहे 7456. 7456. अरे वा, मुलं विजयी झालेली आहेत. मुलांसाठी टाळ्या वाजवा छान जोरात. पहा, यावेळेस मुलांनी संख्या बनवलेली आहे. वाचा रे सर्वांनी. 7456. छान. Go to your place.